जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्यातील पात्र महिला लाभार्थ्यांना वार्षिक तीन मोफत गॅस सिलेंडर वितरणासाठी सुरू करण्यात आलेली एक महत्त्वाची अशी योजना म्हणजे mukhyamantri Annapurna yojana आणि याच योजनेच्या संदर्भातील काही महत्त्वाचे असे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेच्या अंतर्गत पात्र असलेले बावन्न लाख सोळा हजार लाभार्थी, याचप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र होणारे आणि ज्या महिलेच्या नावावरती गॅस कनेक्शन आहे अशा प्रति कुटुंब प्रति रेशन कार्ड एक महिला लाभार्थी, अशा लाभार्थ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून वार्षिक तीन गॅस सिलेंडर मोफतमध्ये दिले जाणार आहेत आणि याच्यासाठीच्या प्रक्रिया आता सुरू करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र होणाऱ्या महिला लाभार्थ्यांना सतरा ऑगस्टपासून पहिल्या हप्त्याचं वितरण सुरू केलं जाणार आहे आणि याच्याचबरोबर या योजनेच्या अंतर्गत पात्र होणाऱ्या महिला लाभार्थ्यांना देखील अनुदान वितरणाची प्रक्रिया आता सुरू करण्यात आलेली आहे आणि याच्याच संदर्भातील एक महत्त्वाचा असा जी आर आज नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला असून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेकरता वित्तीय सल्लागार व उपसचिव अन्न नागरी पुरवठा विभाग यांना या ठिकाणी या योजनेचे कंट्रोलिंग ऑफिसर तर लेखाधिकारी वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालय अन्न नागरी पुरवठा विभाग यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे आणि अशा प्रकारची नेमणूक करून काही सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये तेल कंपन्यांना उपलब्ध करून दिलेल्या निधीमधून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या लाभार्थ्याला डीबीटीद्वारे अनुदान वितरण करण्याची कारवाई तेल कंपन्यांनी तातडीने करावी, उपलब्ध करून देण्यात आलेल्या निधीचा विनियोग सदर योजनेसाठी करावा, निधीचा विनियोग अन्यत्र किंवा इतर कारणास्तव केल्याचे निदर्शनास आल्यास या तेल कंपन्यांविरुद्ध जबाबदारी निश्चित करण्याची कारवाई करण्यात यावी, अशा प्रकारच्या काही सूचना याच्यामधून देण्यात आलेल्या आहेत. या योजनेच्या अंतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेला निधी हा लाभार्थ्यांच्या डीबीटीद्वारे बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतील ज्या लाभार्थ्यांना प्रत्यक्ष सिलेंडरचं वितरण केलं आहे त्याच लाभार्थ्यांना रक्कम वितरित करण्यात येत असल्याची खात्री देखील तेल कंपन्यांनी करावी. एकाच लाभार्थ्याला त्या प्रदानाचं दुरुक्ती होणार नाही याची देखील काळजी घ्यावी, अशा प्रकारच्या काही सूचना या जी आरच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. आणि जे लाभार्थी या योजनेच्या अंतर्गत आता पात्र होणार आहेत अशा लाभार्थ्यांच्या गॅस रिफिलिंग नंतर त्यांना दिली जाणारी सबसिडी ही त्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटीद्वारे जमा केली जाणार आहे. त्याच्यामुळे ज्या महिला लाभार्थी याच्यामध्ये पात्र होतील अशा महिला लाभार्थ्यांचं जे बँक खातं असेल अशा बँक खात्याला आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे आणि महिलाच्या आधार कार्ड लिंक असलेल्या आधार संलग्न असलेल्या बँक खात्यावरतीच ही सबसिडी जमा केली जाणार आहे. मित्रांनो, याचबरोबर या अनुदानाचं वितरण केलं जात असताना हे मोफत गॅस सिलेंडर दिले जात असताना ज्या महिलांच्या नावावरती हे गॅस कनेक्शन आहे त्यांना के वाय सी करण्याचं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. आपल्या गॅस पुरवठादाराकडे या महिला लाभार्थ्यांना आपली ई के वाय सी देखील करावी लागणार आहे आणि अशा प्रकारे या महिला लाभार्थ्यांनी आपली ई के वाय सी करून घ्यावी, याचबरोबर आपल्या बँक खात्याला आधार लिंक करून घ्यावे, अशा प्रकारचं आवाहन देखील अन्न नागरी पुरवठा विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, एकंदरीत अशा प्रक्रियेच्या माध्यमातून आता या प्रत्यक्ष पात्र झालेल्या महिला लाभार्थ्यांना या अनुदानाचं वितरण करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अनुदानासोबतच आता हे अनुदान देखील वितरण करण्याची प्रक्रिया शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा एक महत्त्वपूर्ण असा जी आर आज नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे, जो आपण Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. धन्यवाद.